मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जाहीर सभेत करण्यात आलेल्या टीकेला उत्तर देण्यासाठी आता भाजपची इशारा सभा होणार आहे. चंद्रकांत पाटलांच्या उपस्थितीमध्ये ही सभा पार पडेल. राष्ट्रवादीच्या वाचाळवीर नेत्यांच्या एकशे तेहतीस क्लिप आमच्या हाती लागलेल्या आहेत, त्या सभेत दाखवणार असा इशाराच यावेळेला देण्यात आलाय. अधिक माहिती घेऊयात शरद सातपुते यांच्याकडनं. शरद, काय अधिक माहिती?
नक्कीच प्रज्ञा, गेल्या काही दिवसापासून जयंत पाटील विरुद्ध गोपीचंद पडळकर असं वाकयुद्ध सुरू असताना सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी सुद्धा आता जयंत पाटील यांच्यावर टीका केलेली आहे. त्याचबरोबर जयंत पाटील सह ते राष्ट्रवादी Sharad Pawar गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्या विरुद्ध सुद्धा स्टेटमेंट केलेलं आहे. यापूर्वीची जी इतकं जे घडलं होतं ते गोपीचंद पडळकर विरुद्ध जयंत पाटील असे वेगवेगळ्या एकमेकांच्या विरोधात टीका सुरू होत्या. काही दिवसापूर्वी गोपीचंद पडळकरच्या विरोधात सांगली येथील स्टेशन चौकात मोठी सभा करून सभा घेऊन गोपीचंद पडळकरांच्या विरोधात अनेक नेत्यांनी टीका केली होती आणि याच टीकेला उत्तर म्हणून थोडक्यात संस्कृती आणि रावण दहन म्हणून आज दुपारी सांगली येथे ऑनलाईन व प्रत्यक्ष अशी सभा होणार आहे चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत. या सभेत एक जयंत पाटील व राष्ट्रवादी Sharad Pawar गटाच्यावर काय टीका होणार हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर एकीकडे गोपीचंद पडळकर हे टीका करतायत, तर दुसरीकडे आता Sharad Pawar गटाच्या विरोधात भाजपकडूनच इशारा सभा देण्याचा इशारा दिला गेलाय.